कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते सव्वीस मतदान प्रक्रिया कशी असेल नमस्कार कोल्हापूरकर येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोल्हापूर महानगरपालिकेचा भवितव्य ठरवणारा दिवस आहे यावेळी मतदान प्रक्रिया थोडी वेगळी आणि महत्वाची आहे जाणून घेऊया यंदा मतदान कसे करायचे यावेळेस निवडणूक बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीने होत आहे प्रभाग एक ते एकोणीस मधील मतदारांना एकूण चार मते द्यायची आहेत तर प्रभाग वीस मधील मतदारांना पाच मते द्यायची आहेत प्रत्येक जागेसाठी मतपत्रिकांचा रंग वेगवेगळा असेल लक्षात ठेवा अ पांढरा रंग ब फिका गुलाबी रंग क फिका पिवळा रंग ड फिका निळा रंग ई फक्त प्रभाग वीस साठी फिका हिरवा रंग जेव्हा तुम्ही पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या जागेसाठी बटन दाबाल तेव्हा त्या उमेदवारासमोरील लाल दिवा लागेल पण बीपसा आवाज येणार नाही जेव्हा तुम्ही शेवटच्या चौथ्या किंवा पाचव्या जागेसाठी बटन दाबाल तेव्हाच बीपसा आवाज येईल जोपर्यंत बीपसा आवाज येत नाही तोपर्यंत तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली नाही असे समजावे जर तुम्हाला कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्यायही उपलब्ध असेल नोटा म्हणजेच नन ऑफ द अबव लक्षात ठेवाआधी एक मत होते आता चार किंवा पाच मते द्यायची आहेत मतदानाची तारीख आणि वेळ खालीलप्रमाणे आहे येत्या गुरुवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे मतदान संपन्न होणार आहे मतदानाची वेळ सकाळी साडेसात वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत असेल मतदार राजा जागा हो लोकशाहीचा भागा हो